शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने केला अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. नंदुरबार येथील एका नामांकित शाळेत कंत्राटी सफाई कर्मचाऱ्याने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणानंतर पोलिसांनी बाललैंगिक अत्याचार कायद्यान्वये गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. याचसोबत शाळेनेही या कर्मचाऱ्याला बडतर्फ केले आहे. नंदुरबार येथील शाळेत सफाई कामगाराने इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीला मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाली आहे. घडलेल्या घटनेविषयी विद्यार्थिनीने आपल्या पालकांना सांगितल्यानंतर नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. बदलापूर सारखीच घटना नंदुरबारमध्ये घडली असल्याने आता पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यास देखील सुरक्षित वाटत नसल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी या संदर्भात योग्य कारवाई करावी अशी मागणी येथील पालकांनी केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू आहे, अशी माहिती नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी दिली आहे. राज्यात महिलांच्या विरोधात वाढत्या गुन्हेगारीमुळे चिंता व्यक्त केली जात आहे. महाविकास आघाडीने देखील त्याच्या निषेधार्थ राज्यभर आंदोलने देखील केले. महिलांच्या तसेच मुलींच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होताना दिसत आहे. एकंदरीतच राज्यात महिला व मुली आता सुरक्षित नाहीत. विशेष म्हणजे ज्याला विद्येचे मंदिर आपण म्हणतो अशा शाळांमध्ये सुद्धा आपल्या मुली सुरक्षित नाहीयेत. यापेक्षा आणखी वाईट काय असू शकते?
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये, त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nandurbar.